संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. हुतात्मा साखर कारखान्यास महाराष्ट्र दिनमान पुरस्काराने सन्मानित. मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते वैभव नायकवडी यांनी स्वीकारला मानाचा पुरस्कार. हुतात्मा संकुलचे मार्गदर्शक वैभव नागनाथ नायकवडी यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखान्यास महाराष्ट्र दिनमान दैनिकच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त मानाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. हा भव्य पुरस्कार सोहळा गुरुवारी कोल्हापूर येथे पार पडला. महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक कार्य आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते हा पुरस्कार कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी यांनी स्वीकारला. या सोहळ्याचे अध्यक्षस्थान खासदार शाहू महाराज व धनंजय उर्फ मुन्ना महाडिक यांनी भूषवले. यावेळी शैक्षणिक, सामाजिक व औद्योगिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये प्राध्यापक अभयकुमार साळुंके, अध्यक्ष, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था, डॉक्टर बी पी सावळे, माजी कुलगुरू, प्राध्यापक सुनीलकुमार लवटे, डॉक्टर संजय डी पाटील, कुलगुरू, डॉक्टर डी वाय पाटील विद्यापीठ, सौ शैलजा साळोखे, हिंदकेसरी दीनानाथ सिंह, अनंत खासबारदार, गणी आजरेकर यांचा विशेष सहभाग होता. हुतात्मा किसन आहिर सहकारी साखर कारखान्याने केवळ साखर उद्योगापुरते मर्यादित न राहता सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान दिलं आहे. ग्रामीण भागातील विकास, शेतकरी कल्याण, शिक्षण प्रसार आणि समाजहिताच्या उपक्रमातून कारखान्याने आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. या भरीव कार्याची दखल घेऊनच महाराष्ट्र दिनमान या दैनिकाने हा मानाचा पुरस्कार बहाल केला. पुरस्कार स्वीकारल्यानंतर वैभव नायकवडी यांनी भावना व्यक्त करताना सांगितलं की, हा सन्मान हा माझा वैयक्तिक नसून तो शेतकरी, सभासद आणि कारखान्याशी जोडलेला प्रत्येकाचा आहे. या पुरस्कारामुळे हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहातर्फे वैभव नायकवडी यांचे हार्दिक अभिनंदन करण्यात आले. या भव्य सोहळ्याचे आयोजन महाराष्ट्र दिनमानचे संपादक विजय चोरमारे व अजिंक्य चोरमारे, संचालक, विजिगीषा मीडिया प्रायव्हेट लिमिटेड यांनी केले. हा पुरस्कार मिळाल्यामुळे कारखाना कार्यक्षेत्रात उत्साहाचे वातावरण आहे. शेतकरी व ग्रामस्थांनी हुतात्मा कारखान्याच्या यशाचे कौतुक करत आहेत.
पद्मभूषण क्रांतीवीर नागनाथ अण्णा नायकवडी हुतात्मा किसन अहिर सहकारी साखर कारखाना, वाळवा, जिल्हा सांगली यांना प्रदान करताना अतिशय आनंद होतोय. आपण जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मान.